हे जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. त्या पंढरपूरला मी जाईन. माझं जे माहेर आहे तिथे माझा मायबाप उभा आहे विटेवरती, जगाचा बाप आहे विटेवर उभा आहे पंढरपुरामध्ये. माझी बहीण चंद्रभागा, पुंडलिक माझा भाऊ, हा साधू संतांचा गोतावळा, त्याच्यात जाईन. हा, तू म्हणाल पंढरीची वारी करणं, हा संसार सुखाचा करणं, याच्यात काय संबंध आहे? कार्यकारण भाव काय आहे? खरं सांगू, जे निष्ठेने, प्रेमाने, आनंदाने साधना म्हणून पंढरीची वारी करतात ते खऱ्या अर्थानं आनंदाचा संसार करू शकतात. कारण पंढरीच्या रस्त्यानं चालायचं, उगीच नाही जायचं. हा, जाताना सत्संग करायचा, साधू संतांच्या संगतीत जायचं आणि संतांच्या संगतीत राहून त्या ठिकाणी मला तत्वज्ञान प्राप्त करून घ्यायचं, आचार विचार शिकायचा, धर्मनीती शिकायची, कसं वागावं हे शिकायचं. साधू संत शिकवतात, स्वतः वागून दाखवतात. हा, आणि मग त्या वारीच्या माध्यमातून, त्या भगवंताच्या साधनेच्या माध्यमातून संसार सुखाचा करता येईल. तिथे संसाराचंही ज्ञान प्राप्त होईल, कसं वागावं, आणि तिथे स्वरूपाचा बोधही प्राप्त होईल. हा, हे वारीचं सामर्थ्य आहे Maharaj. एवढा आम्ही जीव तोडून सांगतो पंढरीची वारी करा. संसारी माणसांनी त्यांनी वारी करावी. आषाढी देव स्वतः सांगतो, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. देव स्वतः देवगुज सांगे पंढरीशी अरे प्रेम सुख घ्या रे नाम माझे. सुख हवा असेल तर पंढरपूरला या, सुखा लागी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जा रे एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, हा जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. जर सुखरूप व्हायचं असेल, संसार सुखाचा करायचा असेल, पवित्र तुळशीची माळ गळ्यात घालावी, कपाळाला त्या ठिकाणी चंदन लावावं, हा पंढरीची वारी करावी, गाथा भागवत ज्ञानेश्वरीची पारायण करावी, ग्रंथ वाचावेत, साधू संतांची सेवा करावी, महाद्वारात जाऊन त्या ठिकाणी लोटांगण घालावं, हा आणि भगवंताच्या प्रेमात छंदामध्ये नाचावं, संसार सुखाचा करता येईल. ही साधना आहे वारकऱ्याची साधना. लोकांना बळच चल म्हणलं तरी निघत नाही. हा, आलो असतो बरं का, पण आता पोरीचं लग्न आहे, नको येऊ बस घरात. हा, दुसरा म्हणतो आलो असतो पण पोरगी आली डिलेव्हरीला, पुढच्या वर्षी म्हणतो, लग्न झालं मागच्या वर्षी, आता पुढच्या वर्षी डिलेव्हरीला आली. हा, तोवर तर दुसऱ्या पोरीचं लग्न येतं, निघतच नाही घराच्या बाहेर. येईन आता पुढच्या वर्षी, नको येऊ तू, जाऊ दे. हा, ही बळच काढला एक, त्यानं त्या पिशव्या पिशव्या भरल्या वळकाट्या, हा आणि त्या घेतल्या हातात, दोन दोन हातात दोन पिशव्या, आणि निघाला जाण्याकरता. तो जोडीदार बळच होता. हा, ते आहे ना एक भजन वाटण म्हणतात, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बाया, मला पंढरीला नेलं ग बाया. हा, शेजाऱ्यानं बरं केलं नाही म्हणे मला पंढरपूरला नेलं, निघाले पंढरपूरला. हा, आता यानं पिशव्या हातात घेतल्या आणि पंढरीला जाण्याकरिता निघाला. दरवाजाच्या बाहेर गेल्याबरोबर, तुम्ही ऐकतात ना सगळेजण, काय झालं ऐका. हा, दरवाजाच्या बाहेर गेल्याबरोबर अशा दोन पिशव्या हातात होत्या. हा, दरवाजाच्या बाहेर टा पाऊल टाकलं, त्याचं तोंड तिकडे पंढरीच्या दिशेनं.
इतक्यात काय झालं ऐका, हातात पिशव्या घेतल्या होत्या, निघाला होता पंढरीला जाण्याकरिता, जोडदार बरोबर होता आणि तोंड तिकडं होतं पंढरीच्या दिशेनं. इतक्यात त्याची उर्मिला आली, बायको त्याची आली. हा, उर्मिला का म्हणतो माहिती आहे, चौकटीला हात लावून उभी राहिली. उर्मिलाच राहिली होती ना, चौकटीला हात लावून उभी, अशी उभी राहिली. आणि त्याला म्हणली, धनी चालले वय, चालले वय म्हणलं का मागं तोंड केलं त्यानं. हा, बाईच्या डोळ्यात दरदरून पाणी आलं होतं. तुम्ही चालले काय असं म्हणून त्या ठिकाणी तिच्या डोळ्यात पाणी आलं आणि तुम्ही चालले काय असं म्हणल्याबरोबर तर मग याला कसतरीच व्हायला लागलं. तिच्या तोंडातले ते शब्द ऐकल्याबरोबर याच्या हातातल्या पिशव्या कधी खाली पडल्या त्याला कळालंच नाही. त्या शेजाऱ्याला मला जा भाऊ, आपल्याच्या नाही जमायचं, नाही ना करत Maharaj लोक वारी. हा, किती निघ म्हणलं तरी निघायचे नाहीत ते. हा, हे बंधन आहेत, संसाराची बंधनं, दिसत नाहीत पण बांधल्याशिवाय राहत नाहीत. हा, तिच्या डोळ्यात पाणी आलं. हा, नाही एक बाई बळच काढली पंढरपूरला, म्हणजे चाल पंढरपूरला, शेजारणीने तयार केली, गेली येशीपर्यंत. हा, आवा निघाली पंढरपूर, आवा चालली पंढरपुरा आणि येशीपासून आली घरा, येशीपासून घरी आली परत. ती म्हणली मुले लेकरे घरदार आणि हेच माझे पंढरपूर, हेच माझं पंढरपूर आहे. म्हणजे कशाला जायचं पंढरपुराला? नाही, ज्याला खरंच समाधान जीवा जीवनामध्ये प्राप्त करून घ्यायचं असेल त्यानं त्या ठिकाणी हा पंढरपुराला गेलं पाहिजे, विठ्ठलाला पाहिलं पाहिजे. जाईन गे माय तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. माहेर शब्द फार महत्वाचा आहे Maharaj, सासर आणि माहेर. हा, आता ते आज लग्न झालं याच गावातलं आहे दोन्ही पण, त्याच्यामुळे माहेर आहे तेच आहे आणि सासर आहे तेच आहे. हा, म्हणून वेगळं त्या ठिकाणी माहेर आणि सासर सांगायचं काही काम नाही. आणि मला वाटतं माहेरचे लोक जेवढे प्रेमाचे आहेत ना तेवढेच प्रेमाचे सासरचे लोक आहेत. हा, त्या नवरीनं त्या ठिकाणी ते आई वडील डोळ्यासमोर त्या ठिकाणी आणायचे आणि त्याच आई वडिलांना इथे त्या ठिकाणी सासू सासऱ्यामध्ये पाहायचं, इथेच त्या ठिकाणी सर्वांना पाहायचं. ते प्रत्यक्ष त्या ठिकाणी आहेत, प्रेमळ आहेत. हा, माहेर आणि सासर याच्यात काही फरक असतो ना थोडासा, ते दूर असतं. हा, माहेर वाशीन आणि सासूर वाशीन याच्यातला फरक सांगतो. जी सासूर वाशीन बाई असते ना तिला पहाटे पाच वाजताच उठावं लागतं. हा, काही असतात घटकाळजाचे आठ वाजता उठतात. हा, पण त्या जी सासूर वाशीन आहे तिला पाच वाजता उठावंच लागतं झोपेतून. आणि ते उठली पाच वाजता की तिनं सगळं त्या ठिकाणी आवरायचं, सगळं दिवसभर काम करायचं आणि रात्री सगळ्यांच्या शेवटी झोपायचं कामधाम आवरून. ऐकतात तुम्ही सगळेजण? पण तीच जर माहेरी गेली ना कधी, माहेरी आईला इतका आनंद होतो, माझी बाळी आली माहेरी, हा हिला आता काय काय करू, हा हिच्याकरिता त्या ठिकाणी हा तिला फुलात ठेवू का आणखी कशात ठेवू, तिला असं वाटतं. आईला एवढं प्रेम, पहाटे पाच वाजताच उठायला बघती बाळी, सवय लागलेली असते ना. आई म्हणते झोप, अजून कुठं उजाडलंय, हा येऊ दे ना वर दिवस. हा दिवस वर आल्यावर तिने उठायचं कुठं, माहेरी, सासरी नाही बरं, माहेरी. आईनं त्या ठिकाणी तिला काही काम करू द्यायचं नाही. हा, आईनं त्या ठिकाणी प्रेमानं स्वतःच्या हाताने तिची वेणी घालायची, जशी लहान लेकर लहान लेकरू आहे, आईनं त्या ठिकाणी वेणी घालावी, आईनं तिला त्या ठिकाणी गोडधोड करून खाऊ घालावं. रुबाब असतो माहेरी गेल्यावर. हा, तिथे त्या ठिकाणी भाऊजाई असते, ती भाऊजाई त्या ठिकाणी हा बाईसाहेब आल्या, तिला बाईसाहेब म्हणावं लागतंय माहेरी गेल्यानंतर, बाईसाहेब. हा, अशी अवस्था असते Maharaj. लक्षपूर्वक ऐका, माहेरी गेलं की ठेप असते, माहेरी गेलं की आनंद असतो, माहेरी गेलं की सुख असतं, माहेरी गेलं की प्रेम असतं. हा संसार हा सासरासारखा आहे, सासर आहे. हा, याच्यामध्ये त्या ठिकाणी Maharaj बऱ्याच चढ उतारांना सामोरं जावं लागतं. पण या चढ उतारांमधून कधी जर त्यांनी समाधानाची ओढ लागली हा तर माहेरी जावंसं वाटावं. आणि माहेरी जर जायचं असेल तर त्या पंढरीला जावं. तो पंढरीमध्ये विटेवर उभा असणारा माझा मायबाप तो सगळ्या जगाला त्या ठिकाणी सांभाळतो, तो सगळ्यांचं माहेर आहे.